शिर्डीजवळील सावळीविहीर खुर्द येथील अजिंक्यनगर परिसरात एक हृदयद्रावक घटना घडली आहे. अन्वय श्रीकांत वरपे, वयवर्ष अंदाजे साडेतीन ते चार वर्ष, हा मुलगा घराच्या मागील मोकळ्या जागेत खेळत असताना अचानकपणे बेपत्ता झाला. नेहमीप्रमाणे खेळून लवकर घरी न परतल्यानं घरच्यांनी शोधमोहीम सुरू केली. शोध घेत असताना जवळील विहिरीच्या काठावर त्याची चप्पल आढळून आली. त्यामुळे तो विहिरीत पडल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला. तात्काळ घटनेची माहिती पोलीस प्रशासन आणि अग्निशामक दलाला देण्यात आली. ही घटना समजताच शिर्डी नगर परिषदेचे अग्निशमन दल, साईबाबा संस्थानचे अग्निशमन पथक तसेच शिर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांनी घटनास्थळी धाव घेतली. विहिरीमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी असल्यानं मुलाचा शोध घेण्यात अडथळे येत होते. पाच तासांहून अधिक काळ अग्निशमन दलानं मोटारीच्या सहाय्यानं पाणी उपसण्याचं काम सुरू ठेवलं. इलेक्ट्रिक पंपाच्या मदतीनं आणि स्थानिकांच्या सहकार्यानं शोधमोहीम सुरू होती. अखेर जवळपास पाच तासांच्या प्रयत्नांनंतर मुलाचा मृतदेह विहिरीमध्ये आढळून आला आहे. सदर मृतदेहाचा पंचनामा करून घरच्यांच्या ताब्यात देण्यात आला. या दुर्दैवी घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून शोककळा पसरली आहे. एवढ्याशा बालकाचा अशा प्रकारे दुर्दैवी मृत्यू झाल्यानं त्याच्या कुटुंबावर मोठा आघात झालाय. S nine मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.